मराठा आरक्षणाची मागणी घेऊन मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसलेल्या Manoj Jarange पाटील यांना मुंबई पोलिसांनी मैदान परिसर रिक्त करण्यासंदर्भात नोटीस बजावली. या नोटिशीनंतर Manoj Jarange पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय इथून परत जाणार नाही. त्याचबरोबर तुम्ही आम्हाला इथून उचलून तुरुंगात टाकलं तरी आम्ही आमचं बेमुदत उपोषण चालू ठेवू, परंतु आरक्षण घेतल्यानंतरच परत जाऊ, असा पवित्रा जरांगे पाटील यांनी घेतला. जरांगे पाटील म्हणाले, तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका. आम्ही काही मुंबई सोडणार नाही. तुम्ही फार फार तर काय कराल? 100 पोलीस पाठवून आम्हाला तुरुंगात डांबाल. 1 लाख पोलीस पाठवले तरी आम्हाला तुरुंगातच न्याल. परंतु आम्ही तुरुंगातून आंदोलन करू, तिथे उपोषणाला बसू, मात्र मागे हटणार नाही. पोलिसांना सांगून आम्हाला अटक करायला लावाल तर ते तुमच्यासाठी घातक ठरेल. तुम्ही आमच्या पोरावर लाठीहल्ला केला तर ते अधिक घातक ठरेल. अशाने तुमच्या राजकीय चरित्रावर मोठा डाग पडेल. हे करत असताना एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमच्याही लोकांना महाराष्ट्रात यायचं आहे, फिरायचं आहे. आम्ही मुंबईत आलो आहोत म्हणून आम्हाला पोलिसांकरवी मारहाण कराल, पण तुमच्या लोकांना महाराष्ट्रात फिरायचं आहे हे लक्षात ठेवा. आम्ही अद्याप शांत आहोत, त्यामुळे शांततेत कसा मार्ग काढता येईल ते पहा, असा इशारा जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलाय.